अनिल देसाईंची जाहीर सभेत कान उघाडणी, पक्षांतरावरून बाळासाहेब सोळसकरांचा टोला. पाहूया सविस्तर बातमी. दहिवडी येथे अनिलदेसाई यांच्या पक्षप्रवेशाच्या जाहीर कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच सातारा जिल्हाध्यक्ष बाळासाहेबसोळसकर यांनी अनिलदेसाई यांना थेट जाहीर मंचावरून कान उघडणी केली. यावेळी उपमुख्यमंत्री अजितपवार, मंत्री मकरंद पाटील, खासदार नितीन पाटील यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. अनेकदा पक्षांतर करून पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या पक्षात प्रवेश घेणाऱ्या अनिलदेसाई यांच्यावर थेट निशाणा साधत सोळसकर म्हणाले, आता वारंवार पक्ष बदलायचं थांबवा, पुन्हा प्रवेश घ्यायला लावू नका, आता ठाम रहा, एकाच पक्षाशी प्रामाणिक राहा, असे स्पष्ट शब्दात सोळसकर यांनी अनिल देसाईंना सुनावलं. सोळसकरांच्या या वक्तव्यामुळे उपस्थितांमध्ये एकच खळबळ उडाली. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. अनेकांच्या चेहऱ्यावर आश्चर्य व कौतुकाचे भाव दिसून आले. जिल्हा राजकारणात अनिलदेसाई यांचे वारंवार होणारे पक्षांतर ही कायम चर्चेची बाब राहिली आहे. यावेळी मात्र जिल्हाध्यक्षांनीच मंचावरून कान टोचल्याने राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू आहे. कार्यक्रमाच्या शेवटी सोळसकरांनी आपल्या भाषणात कार्यकर्त्यांना पक्षनिष्ठेचे महत्त्व अधोरेखित करत आदर्श ठेवा, पक्षाशी प्रामाणिक राहा आणि कार्यकर्त्यांचा विश्वास जपा असा सल्ला देसाई यांना दिला.
अनिलदेसाई, आता पुन्हा प्रवेश करण्याची वेळ आणू नका. पहिला एकदा झाला, आता दुसऱ्यांदा झाला, आता पुन्हा नको आहे. याच ठिकाणी ठामपणानं राहा. समोर बसलेला प्रचंड जनसमुदाय उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत अनिल देसाईंचा हात मजबूत करण्याच्या दृष्टीनं तुमच्या पाठीशी ठामपणानं उभे राहील.